पद्धतीने आता भाजप या ठिकाणी लढतंय, उमेदवारी फायनल झालेली आहे.
आम्ही जवळजवळ सर्वच ठिकाणी कमळ चिन्हावर त्या ठिकाणी उमेदवार उभे केले. अतिशय स्पर्धा होत्या, अनेक लोक इच्छुक होते. निवडणूक प्रक्रियेमध्ये उमेदवार निवडताना फार दमछाक झाली. ताकदीचे उमेदवार जवळ 570 अर्ज आमच्याकडे होते. 570 अर्ज म्हणून 78 लोकांचा संधी द्यायची, त्यामध्ये RPI गटाला एक आपण कमळ चिन्हावरच त्या ठिकाणी युतीमध्ये घेतलं. काही जागाबाबतीत जनसुराजमध्ये सुद्धा आमच्या चर्चा सुरू होत्या, परंतु उमेदवाराची संख्या मोठी, इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला निवड करताना नाराजीचा पण फार मोठा झटका या ठिकाणी बसला. परंतु आम्ही सर्वच ठिकाणी ताकदीचे उमेदवार या ठिकाणी दिले आणि नाराजांची सुद्धा या ठिकाणी 1-2 दिवसामध्ये चर्चा चालू आहेत. काही आजच्या आजच आम्ही भेटणार आहोत, काही लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतोय आपण. परंतु मला खात्री आहे की आपण या सर्व ताकदीच्या उमेदवारावर महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा उभारू त्या ठिकाणी.
जे बंडखोर करणार आहेत तुमच्या पक्षातले लोकांची, त्यांची नाराजी दूर करण्यात तुम्हाला यश येईल असं वाटतं?
हा, 100% यश येईल, कारण भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, मागणी करतात परंतु निर्णय मान्य करणारा हा पक्ष आहे. त्यामुळे मला नक्की खात्री आहे की आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व इच्छुक उमेदवार 1-2 दिवसामध्ये प्रत्यक्ष कामामध्ये सहभागी होतील.
आणि अर्ज मागे घेतील का?
अर्ज मागे घेणार 100%.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.